या संपूर्ण विश्वामध्ये 3.5 कोटी तीर्थ आहेत. आपण 3.5 कोटी तीर्थाला फिरल्यानंतर म्हणजे तिथलं जे फळ मिळतं आपल्याला, ते जे फळ आहे ते पंढरपूरला गेल्यानंतर मिळतं बघा. 3.5 कोटी तीर्थाचं फळ हे फक्त पंढरपूरला गेल्यानंतर आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक झाल्यानंतर हे सर्व फळ एकाच ठिकाणी मिळतं. एवढं पंढरपूरचं महत्व आहे बघा. आणि हे तीर्थ जे सर्वश्रेष्ठ आहे ते कसं हे जाणण्यासाठी आपण व्हिडिओ पहा. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, आपण प्रथम पाहूया की तीर्थक्षेत्र म्हणजे काय. तीर्थ म्हणजे पवित्र आणि क्षेत्र म्हणजे भूमी असा होतो. जी भूमी पवित्र आहे तिला तीर्थक्षेत्र आपण म्हणतो. तर बांधवांनो, या भूमीला पवित्र करून देण्याची ताकद देव आणि संत या दोघात असते, फक्त दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं काम नाही. हे क्षेत्र देवाच्या संबंधानं तयार होतं, तर दुसरं क्षेत्र असतं ते संतांच्या संबंधानं होतं. बांधवांनो, आळंदी हे क्षेत्र संतांच्या संबंधानं तयार झाले आणि पंढरी हे क्षेत्र प्रत्यक्ष देवाच्या संबंधानं पंढरपूर तयार झालं क्षेत्र. गोकुळामध्ये भगवान होते पण काही काळापर्यंत होते. पंढरपूरमध्ये परमात्मा आहे ते कायमचे आहेत त्या ठिकाणी. देहूमध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज होते, परंतु ते काही काळापुरते होते. तो ज्ञानेश्वर माऊली आळंदीमध्ये कायमचे आहेत हो. तर बांधवांनो, भक्त पुंडलिकासाठी अखंड विश्वाचा मालक भगवान श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णुदेव हे पंढरपूरला भेटायला आले आणि पत्नीच्या शोधात म्हणजेच रुक्मिणी देवीला शोधण्यासाठी पंढरपूरला आले. ज्या ठिकाणी भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, देवानं स्वतः सांगितलं, अरे पुंडलिका मी आलोय. त्यावेळेला भक्त पुंडलिकाने सांगितलं की देवा, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय, जरा थांबा. देवाला उभं राहण्यासाठी वीट भिरकवली, देवा तुम्ही विटेवरती उभे राहा. आणि त्या ठिकाणी भगवंत विटेवरती उभे राहिले. आईवडिलांची सेवा झाल्यानंतर भक्त पुंडलिक त्या ठिकाणी आला आणि देवाला वचन मागितलं की देवा, तुम्ही आता माझ्या गावातून जायचं नाही, तुम्ही आता कायमच इथं राहायचं. आणि त्यावेळेला देवानं तथास्तु म्हटलं. आज युगेनुयुग गेली तरी स्वतः पांडुरंग त्या ठिकाणी विटेवरती उभे आहेत बघा. आणि भगवंताचे पाय दोन्ही जुळलेले आहेत बघा. ज्याचे पाय जुळलेले आहेत त्याला पळता येत नाही. आणि भक्त पुंडलिकाला वेळ झाला म्हणून देवानं हात कमरेवरती ठेवलेत बघा. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक तीर्थ आहेत. 3.5 कोटी शास्त्र सांगतं.
परंतु बांधवांनो, प्रत्येक ठिकाणी देव भक्ताला भेटायसाठी आले, दर्शन दिले आणि त्या ठिकाणून निघून गेले. परंतु या भूमीवरती असं एकमेव तीर्थ आहे पंढरपूर की त्या ठिकाणी भक्ताला देव भेटावया आले, त्याला वचन दिलं की मी कायमच या ठिकाणी राहील. म्हणून बांधवांनो, आज शेकडो वर्षाचा काळ गेला तरी अखंड विश्वाचा मालक या पंढरपूरमध्ये विटेवरती उभे आहेत बघा, कमरेवरती हात ठेवून दुष्ट पापी पुण्यवंत सगळ्या लोकांना दर्शन देतात देव. बांधवांनो, थोडासा विचार करा. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मंदिरामध्ये आपण जातो, परंतु भगवंताच्या चरणकमलाचं दर्शन कुठं आपल्याला डायरेक्ट होत नाही. परंतु पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या पायाचं आपल्याला दर्शन होतं. ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतः पंढरपूरमध्ये जाऊन या पंढरपूरचं सुंदर असं वर्णन केले. ज्यांना जगद्गुरू म्हटलं जातं ते संत तुकाराम महाराजांनी सुद्धा पंढरपूरचं वर्णन स्वतः जाऊन त्या ठिकाणी केलेलं आहे. संत नामदेवांना प्रत्यक्ष पांडुरंगानं 27 वेळा दर्शन दिलं. त्या संत नामदेवांनी पंढरपूरचं वर्णन आपल्यासाठी करून ठेवले. संत एकनाथ महाराजांनी, अहो सगळ्या संतांनी प्रत्यक्षात पंढरपूरचा वर्णन केले, प्रत्यक्ष देवाचं दर्शन घेतलंय, देवानं प्रत्यक्षात त्यांना दिले. हा पुरावा आपल्यासाठी आहे. ज्याचा विश्वास आहे त्याला पुराव्याची गरज नसते. हे त्रिकाल सत्य आहे बांधवांनो. पंढरपूर हे स्थान असे की प्रत्यक्ष देव आहेत त्या ठिकाणी आजही. आणि दुसरं सांगायचं म्हणजे बांधवांनो, भागवतामध्ये भीमरथीचं वर्णन केले. चंद्रभागा म्हणजेच भीमरथी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात की चंद्रभागेचं नुसतं दर्शन जरी घेतलं डोळ्यांनी तर सगळी पापं धुवून जातात. एवढी ताकद चंद्रभागेची बघा. चंद्रभागा म्हणजेच भीमरथी. नाथ महाराज सांगतायत, नाथ महाराज की एका एका तीर्थाला तुम्ही कोटी कोटी वेळा जरी गेला ना तरी त्याचं फळ फक्त चंद्रभागेचं दर्शन केल्यानंच मिळतं बघा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जेवढी बी तीर्थ आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला कोटी वेळा जायला लागल तेवढं फळ या चंद्रभागेचं दर्शन घेतल्याने मिळतं. म्हणजेच भीमरथी नदी. चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर, डोळ्यानं पाहिल्यानंतर एवढं पंढरपूरचं महत्व आहे. तर बांधवांनो, आपलं शास्त्र सांगतं की आपल्या शरीराला 3.5 कोटी छिद्र आहेत, म्हणजे रोम आहेत आपले. तर शरीराला जे रोम आहेत ते प्रत्येक पापाचं घर आहे. म्हणजे जेवढी आपण पाप करतो त्या पापाला राहण्यासाठी जागा म्हणजे ते रोम आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर हे 3.5 कोटी जरी पापं असली आपल्या घरी बसलेली तर सगळी पापं धुवून जातात. हे स्वतः नाथ महाराजांनीच सांगितले. त्यामुळे बांधवांनो, पंढरपूरला अवश्य जा, आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून डोळ्यानं पाहिलं तरी चालन आणि पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक व्हा. त्यामुळे सर्वश्रेष्ठ तीर्थ हे पंढरपूर आहे. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल असे एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.